मम्मी काय करते ग?
अरे परी बाळा, मेकअप करते.
अगं मम्मी, आज काय एवढी साडी घातली नवीन नवीन, इसरलंय किती छान छान दिसायला लागली आणि मला का करू नाही?
तुला बी करायचंय. अरे आज मी का नटले माहितीये का तुला?
का?
आज बैलपोळा आहे म्हणून मी तयार झाली. तुला बी करते की तयार?
अगं मम्मी, माझं टी शर्ट हे बदल की.
आपलं सेम सेम होतंय, राहू दे, हीच ड्रेस छान दिसतोय. हा अरे पण सेम सेम होतोय का नाही?
अगं हे जुनं आहे.
अगं घेऊन किती दिवस झाले त्या ड्रेसला, अजून 4 दिवस बी झालं नाही तर.
अगं आई.
हा पुढचे गुतड झाला काय कसं? अगदर.
मित्रांनो, नक्की व्हिडिओ बघा पूर्ण आणि लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. मम्मी, बैलपोळा म्हणजे काय असतं ग?
अरे बाळा, बैलपोळा म्हणजे ना त्या दिवशी बैलाला कसलंच काम करत नाहीत, म्हणजे रानात त्याला नेत नाहीत काम करायला, नांगरायलाही. त्याला खसा खसा स्वच्छ धुत्यात, त्याला नटवत्यात, त्याला झाल घालत्यात, गळ्यात घंटी घालत्यात, गळ्यात आपण गळ्यातलं कसं घालतो तसं त्याला वेगळ्या प्रकारचं गळ्यातलं असतं ती घालत्यात, त्याची पूजा करत्यात, त्याला नैवेद्य खाऊ घालत्यात, त्याला म्हणतात बैलपोळा.
होय.
हा
मम्मी, मला नवीन शर्ट हे सेम टू सेम नाही, दुसरा आहे की असलाच?
ड्रेस घालायचा का?
हा.
बरं आता आजच्या दिवस जाऊ दे, पुन्हा येतोयच की आपला गणपती बाप्पा, मग गणपतीला ड्रेस घालू नवीन.
हा.
हा
हा आया, अगं तिथे दप्तर मी भरून ठेवलंय माझं.
होय.
हा, त्याच्यात नाही टी शर्ट घेतला.
हो हा
मग चिवने लिपस्टिक घेतली.
च्या बघू. अयो
अगं मम्मी, पप्पा कुठे गेल्यात ग?
अगं परी, बघत बसल्या असत्या बैल नटवत्यात ही, किंवा त्यांच्या मित्राच्या घरी गेल्या असत्या, त्याच्या घरी बैल आहेत ना, मग त्याला नटवू लागाय गेला असत्या ना. मी बी त्यांचीच वाट बघते, याय नाही तर अगं.
अगं आय, जाताना मी त्यांना खेळताना बघितलं.
होय, तिकडे गेलत काय खाली?
हा.
मग त्यांच्या मित्राच्याच घरी गेले तर बघ.
अगं आय, दोन बैल आहेत.
होय.
मला नेलतं आता. आता मला घरी तिथं बाहेर, मला बाहेर तिथं उभं राहिलं, मी आले.
होय. होय.
मला कंटाळा आलं म्हणून.
होय.
हं.
बघू आता पप्पा कवा येतात काय की बाया.
अगं आय, त्यांच्या बैलांना तर लय सजवत होतं, त्यांना मदत करू लागत होत.
होय.
हा. मी बी मदत करू लागला.
होय.
हा.
बर चल बाया परे, ते ठेवती मी आत नेऊन.
हा.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
रुको जरा, सबर करो.
राहिलं ना.
राहू दे, ये इकडे बसू आपण इथं.
आई थांब. मम्मी, मग किती पप्पा कवा येते तो?
काय माहिती कवा येते तू पप्पा.
बसल्यात बैल बघत.
का रे बाबा, आता तुम्ही आज जरा वेळ तुम्हाला नवा ड्रेस घालू हा.
हा, आम्हाला दोघींना.
दाद्याला माझ्या गावात जाऊ पुन्हा. गण लाव तुला गण. हं. ऐशा साखर खायची का? आयशा तुला का?
मी त्या पूजा कर.
हम्म, हम्म, हम्म.
नाका पडलं माझ्या.
साखर खायची का? हम्म.
रुको जरा, सबर करो.
ओ पप्पा,
काय काय झालं?
अहो पप्पा, आम्ही वाट बघतोय तुमची आणि तुम्ही कुठे बाहेर फिरताव?
वाट बघता? कोण बघतंय माझी वाट?
हा, आम्ही दोघी जण बघता बघता आम्ही थकलो, मम्मी थकली तुम्हाला वाट बघून बघून.
वाट बघ बघून थकली.
कुठे गेलताव?
अगं बाहेर गेलो होतो आज, बैल पोळा नाही का, मग ती मित्राची बैल बघत होतो, चांगले रंगवले ते. अगं आणि मम्मी का माझी वाट बघायला लागली, चल बरं मला बघू दे.
अहो चला त्या गावात तिथंच बसली.
काय कसली कशामुळे वाट बघत बसली तुझी आई?
अभी मजा आएगा ना भिड़ो.
या बसा.
बसा.
हा बसा इथं.
खुर्चीन बिडचीन.
2च मिनिटं थांबा, मी आली.
हा काय विषय आज खुर्चीन बिडचीन, मम्मी साडीन ती नटली
अहो पप्पा थांबा जरा, मम्मी काहीतरी करते.
तरी करते. हा पूजा, अगं हे काय आहे विषय काय आहे?
शांत बसा, पूजा उत्तर अजिबात बोलायचं नाही.
डोक्यावर.
बोला. हा काय?
अगं पण आज काय विषय आहे? मला काय तुमचं गणित कळणार, साडीन बिडीन लयच वांटाच दिसायला लागलीस तू. आणि
अहो पप्पा, मला स्वतःच आईनं घातले, मलाच घातलं नाही.
तुला घातलं नाही?
हा.
अगं घालायचं की लेकराला, पण मी काय म्हणतोय, आज लय नटली, मी तर काय गडबीड जिंकून आलो नाही, मग तू ही एवढं नटून थटून माझ्या पूजा करण्याचं काय कारण आहे?
आता का? हा.
अहो पप्पा, आज बैल पोळा नाही काय?
अरे बैल पोळा आहे ती मला बी माहिती आहे की, पण बैल पोळ्याचा आणि ही पूजा करण्याचा संबंध काय?
अहो पप्पा, सगळीजण तुम्हाला म्हणतात ना बायकोचा बैल, बायकोचा बैल, बायकोचा बैल, मग बैलाची पूजा करायची नाही काय?
म्हणून केली पूजा. चला आता जेवायला. चल बाय, या लवकर हात धुवून.
तर हाय ठेवा.